Dapoli तालुक्यातील गिम्हवणे येथील निलेश बाक्कर हा तेरा तारखेला बेपत्ता झाला होता आणि त्याचा मिसिंगची कंप्लेंट ही दापोली पोलीस स्टेशनला करण्यात आली होती आणि अ, दापोली पोलिसांनी याचा कसून शोध घेण्यास सुरुवात केली. शोध एक दिवसामध्ये त्यांनी घेतला की अ, जो अ, निलेश बाक्कर आहे अ, याचा मृतदेह पालगड पाटीलवाडी येथील अ, विहिरीमध्ये आढळला आणि हा अ, आरोपी हे जे हे जे जे आरोपी आहेत त्यांना पण दापोली पोलिसांना ताब्यात घेण्यामध्ये यश आलेले आहे. आपण बघू शकता की अ, पालगड पाटीलवाडी येथे असणाऱ्या या विहिरीमध्ये अ, निलेश बाक्कर याचा अ, मृतदेह आहे तो या विहि- विहिरीमध्ये सापडलेला होता आणि या विहिरीमध्ये त्याचा मृतदेह अ, त्याचा अ, गळ्याला अ, फास लावून अ, नंतर त्या विहिरीमध्ये टाकण्यात आले होती आणि याचा शोध दापोली पोलिसांनी एक दिवसामध्ये घेतलेला आहे. अ, निलेश बाक्करची पत्नी नेहा बाक्कर आणि तिचा मित्र मंगेश चिचगरकर या दोघांना अ, दापोली पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. पुढील तपास दापोली पोलीस करीत आहेत. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, पालगड.